गुपित प्रेमाचं. बघितले तुला आणि नजरा झाल्या स्थिर, बघितले तुला आणि नजरा झाल्या स्थिर, असा क्षण आयुष्यात आला नव्हता कधीही. सांगू तरी कसं, सांगू तरी कसं हे गुपित मनाचं, शब्दांनाही उमगलं नाही, भाव दडपणाचं. नजरा खाली झुकायच्या, नजरा खाली झुकायच्या, डोळ्यात डोळे मिळवताना, मग कळायचंच नाही मला तुझ्याशी बोलताना. काहीच बोलावंसं वाटायचं नाही, काहीच बोलावंसं वाटायचं नाही तू जवळ असताना. वाटतं असंच बसून राहावं तुझ्या सहवासाचा आनंद लुटताना. गुपित हे मनातलं ओठांवरच रेंगाळायचं, गुपित हे मनातलं ओठांवरच रेंगाळायचं. डोळ्यांनी सांगायचं म्हटलं तर नेमकं त्यावेळेला अबोल व्हायचं. गेली कित्येक दिवस हिम्मत जोडण्यात गेली, गेली कित्येक दिवस हिम्मत जोडण्यात गेली, तू जवळ असूनही वाट लांबणीवर गेली. असंख्य प्रश्न निर्माण करतं, असंख्य प्रश्न निर्माण करतं, उत्तर शोधताही सापडत नाही, माझ्या प्रेमाचं गुपित कसं रे तुला कळत नाही? प्रेमाच्या राज्यात असं का व्हावं, प्रेमाच्या राज्यात असं का व्हावं, जे सांगायचं असतं त्यालाच मनाने घाबरावं, जे सांगायचं असतं त्यालाच मनाने का घाबरावं?